नमस्कार, Shambhavi's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल मुरमुऱ्यांचे लाडू. त्यासाठी सर्वप्रथम आपण घेऊया तीन तीन वाटी मुरमुरे आणि एक वाटी गूळ. आता कढई गरम झाली आहे. मुरमुरे आपण चांगले भाजून घेऊया. कढईमध्ये आपण दोन चमच तूप घेणार आहोत. आता आपण गूळ घालूया. आता आपण चांगलं गूळ विरघळून घेऊया. आता आपला पाक तयार झाला आहे. आता आपण त्यामध्ये मुरमुरे घालूया. मुरमुरे घालून चांगले हलवून घेऊया. आता आपण लाडू वळून घेऊयात. गरम गरम हे लाडू वळून घ्यावे. आता आपले लाडू तयार झाले आहेत. रेसिपी आवडल्या असल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.